Jungle. Audio Jungle.
Nashik येथे अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची उपस्थिती. riddhpur येथे जागतिक कीर्तीचे विद्यापीठ साकारणार: मुख्यमंत्री devndrafadnvis. सर्वज्ञ चक्रधर स्वामींनी समतेचा विचार रुजविला. riddhpur या तीर्थक्षेत्राने मराठी भाषा जिवंत ठेवण्याचे काम केले असून तेथे मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आले आहे. हे विद्यापीठ जागतिक कीर्तीचे व्हावे यासाठी प्रयत्न करण्यात येतील. यासोबतच महानुभाव पंथाच्या समस्या सोडवण्यात येतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री devndrafadnvis यांनी दिली. येथील जयशंकर लॉन्स येथे आयोजित अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अडतीसाव्या अधिवेशनात ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार भास्कर भगरे, आमदार प्रवीण तायडे, आमदार अमोल जावळे, आमदार दिलीप बनकर, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी आमदार बाळासाहेब सानप, परिषदेचे नवनिर्वाचित राष्ट्रीय अध्यक्ष मोहन कारंजेकर, बाबा महंत सुकणेकर बाबा, महंत चिरडे बाबा, महंत कृष्णराज बाबा मराठे, प्रकाश नन्नावरे, दत्ता गायकवाड इत्यादी उपस्थित होते. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी जयंत थोरात, nashik.
सानिध्यामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये मी जायचो, वेगवेगळ्या पद्धतीनं जी काही मदत करता येईल ते आम्ही करायचा प्रयत्न करायचो. पण खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री झाल्यानंतर त्या संदर्भात संधी लाभली आणि मग आपण वेगवेगळ्या प्रकारची जी कामं सुरू केली आणि त्यातनं आज मला आनंद आहे की गेल्या दहा वर्षामध्ये आपण अनेक गोष्टी या ठिकाणी करू शकलो. मगाशी बाबांनी ज्याचा उल्लेख केला, मी पुन्हा उल्लेख करणार नाही, पण मला हे सांगताना आनंद वाटतो की इतका मोठा आमचा हा संपूर्ण महानुभाव पंथ की जो केवळ महाराष्ट्रात नाही, केवळ भारतामध्ये नाही, तर अफगाणिस्तानपर्यंत पसरलेला आमचा महानुभाव पंथ आज भारताच्या कुठल्याही राज्यात गेलं तरीही आम्हाला महानुभाव त्या ठिकाणी भेटतात, महानुभावांचा विचार त्या ठिकाणी भेटतो आणि भक्तिभावानं महानुभाव पंथाचं काम करणारे लोक आम्हाला त्या ठिकाणी भेटतात. त्यामुळे इतका मोठा आमचा हा संप्रदाय, इतका मोठा समुदाय, इतका मोठा पंथ, पण दुर्दैवाने कधीच कधीच या पंथाची दखल महाराष्ट्राच्या राजकीय व्यवस्थेने घेतलीच नाही, कधीच घेतली नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की हाही कदाचित भगवान चक्रधर स्वामींचाच आदेश असावा की ही दखल घेण्याची पहिली संधी ही मला या ठिकाणी मिळाली आणि आमच्या युतीच्या सरकारला आमच्या युतीच्या सरकारला ती मिळाली. मी मुख्यमंत्री असताना, त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना, आता पुन्हा मी मुख्यमंत्री असताना खरं म्हणजे या अनेक गोष्टी आपण करू शकलो. आमचे गिरीश भाऊ असतील, बावनकुळे असतील, सगळ्यांनी आम्ही हा प्रयत्न केला की.
बातम्या व इतर अपडेटसाठी Mahapolice rapid news YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.